नमस्कार मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील लिंडे सरांसोबत सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, नंबर 1 टिप्समध्ये आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो शेवटपर्यंत बघायचा आहे. या ढगाळ आणि पावसाळी वातावरणामध्ये आपले पानं खराब होऊ नये, आपला प्लॉट हातातून जाऊ नये, यासाठी कोणत्या कॉन्टॅक्ट आणि जैविक बुरशीनाशकांच्या फवारण्या आपण करू शकतोय या संदर्भात हा व्हिडिओ आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. बऱ्याचशा ठिकाणी, भरपूर ठिकाणी पावसाची उघडझाप चालू आहे, ढगाळ वातावरण आहे, प्लॉट आपल्या डोळ्यासमोर नाहीसा होऊ नये, झांतो करपा या कोणत्याही गोष्टी आपल्या प्लॉटवर जर बघायच्या नसतील तर या नंबर 1 टिप्स आपल्याला वापरायच्या आहेत. सर, काय सांगाल याबद्दल?
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुम्ही ऐकला असेल. टिप्स नंबर 1 मध्ये सध्याच्या 4-5 दिवसामध्ये आपण कोणत्या बायोलॉजिकल म्हणजे जैविक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांचा वापर करून आपला प्लॉट आपण त्या ठिकाणी जिवंत ठेवू शकतो. सरांनी सांगितल्याप्रमाणे प्लॉट काल चांगला होता, सकाळी जाऊन बघितल्यावर खराब होता कामा नये. त्यासाठी आपल्याला या नंबर 1 टिप्स ऐकणं गरजेचं आहे आणि त्याचा अवलंब करणं देखील तितकंच गरजेचं आहे. की बऱ्याचशा वेळा तुम्ही काल देखील व्हिडिओ बघितला असेल, आज सकाळी व्हिडिओ बघितला असेल की त्या ठिकाणी ॲमिस्टार टॉप असेल, कवच असेल, ओरिंडिस अल्ट्रा असेल, सिमोडिस असेल, या फवारण्या न करता या 4-5 दिवसात पाने ओले असताना, पाऊस चालू असताना देखील डस्टिंग न करता कोणत्या फवारण्या आपल्याला 2 ते 3 करून घ्यायच्या, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी ज्यांच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुधाकर संपत संगमनेरे, खेरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9823646765.
एकंदरीत आता आपला 48-50 दिवसाचा प्लॉट झाला आणि सातत्याने लागवडीपासून पाऊस सुरू आहे. आता आपण हे पूर्ण दलदल बघतोय, खाली पाय चिखलाचे, पाऊस रात्री पण खूप झाला.
हो. हो.
पण काय वाटलं तुम्हाला हे डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन? किती वर्षापासून डॉक्टर किसानला ओळखता तुम्ही?
मी साधारण 3 वर्षापासून शेड्यूल फॉलो करतो.
काय वाटलं मग शेड्यूल फॉलो करून?
एकदम व्यवस्थित प्लॉट आहे, बाकीचे करपा नाही, भुरी नाही, हे दांड्यावर टिपका नाही.
या दांड्यावर टिपका नाही,
हो.
पूर्ण क्लिअर प्लॉट आहे.
याच्या पाठीमागचं म्हणजे जे काही मोबाईलवर वेळापत्रक आहे, तर व्हिजिट तर पहिल्यांदाच केली मी,
हो हो, पहिल्यांदा.
पहिल्यांदा केली.
हो
पण आलेलं वेळापत्रक जर व्यवस्थितरित्या फॉलो केलं तर फायदा होतो का?
हो, 100% फायदा होतो.
नक्की.
हो.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांना असे वातावरणात माझा प्लॉट इतका सुंदर येतो, बाकीच्यांनी मार्गदर्शन घेतलं ना त्यांचे प्लॉटसुद्धा असे एकदम व्यवस्थित होते.
नक्कीच.
तरी पण मी माझ्या बंधूचा प्लॉट रजिस्टर केला आहे, ते डायरेक्ट सॉईल माउथ हे.
डीप सॉईल,
हो, डीप soil,
Tips
पाणीच वाहत तिथं. तर त्यांना मी सांगितलं की चारी काढून द्या एक साईड.
पाणीच वाहत ते. हो,
गेलो होतो त्यांच्याकडे, तुमच्याकडे नाही जमलं यायला मला. कसा आहे प्लॉट त्यांचा?
त्यांचा एकदम व्यवस्थित आहे. हो.
व्यवस्थित आहे ना? मित्रांनो, नंबर 1 टिप्समध्ये या 4-5 दिवसामध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट आणि जैविक बुरशीनाशकाचा वापर करत असताना नीट लक्षात घ्या, हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या 35, 40, 45, 50, 55, 60, 65 दिवसाचे प्लॉट असतील. प्लॉट जर वाचवायचे असतील, पानं ओले, रिमझिम पाऊस येतोय त्या ठिकाणी एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. 200 लिटरचं प्रमाण सांगतो, नीट लक्षात घ्या. 200 लिटरचं प्रमाण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतोय. ती फवारणी तुम्हाला काय करायची नीट लक्षात घ्या. फवारणी करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी nature profit, sir nature profit ना, salt of phosphonic acid, nature agro केमिकलचं नेचर प्रॉफिट
Nature profit. हो हो हो, बरोबर
400 ग्रॅम 200 लिटरला, टच ऑफ 500 ग्रॅम.
बरोबर.
ही फवारणी एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे, प्रमाण आहे 200 लिटरचं. Nature profit salt of phosphonic acid, बऱ्याचशा वेळा तुम्ही ऐकला असेल की salt of phosphonic acid sir सांगताय, मग कोणतं घ्यायचं, तर तुम्हाला नेचर प्रॉफिट हे घ्यायचं आहे. नेचर ॲग्रो केमिकलचं 400 ग्रॅम आणि टच ऑफ 500 ग्रॅम.
ॲग्रोकेमिकल्स.
टच ऑफ सगळ्यांना माहिती आहे, पण सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड कोणत्या नावाने घ्यायचं आहे पहिल्यांदा व्हिडिओमध्ये सांगतो. बऱ्याचशा वेळा मी तुम्हाला सांगत आलो की कंटेंटची भाषा शेतकऱ्याला माहीत नाही. सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड काय आहे नुसतं सांगायचं सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड, पण ते कोणत्या नावाने घेतलं पाहिजे, त्याचा दर्जा चांगला राहिला पाहिजे, त्याचा रिझल्ट शेतकऱ्याला चांगला आला पाहिजे. पानं जर टिकवायची असतील तर पहिला स्प्रे तुम्हाला सांगतो, व्हिडिओ बघितल्या बघितल्या दुसऱ्या दिवशी हा स्प्रे घ्या. प्लॉट 35 ते 60 65 दिवसाचा असेल तरी चालेल. सूर्यप्रकाश जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आंतरप्रवाही बुरशीनाशकाची फवारणी करू नका. तिथं तुम्हाला घ्यायचं आहे नेचर प्रॉफिट 400 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम. त्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला काय करायचंय, रूट झोन ॲक्टिव्ह राहिला पाहिजे, झाडाची प्रतिकार क्षमता चांगली राहिली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तिथं तुम्हाला काय करायचंय नीट लक्षात घ्या. धनकीर्तीचं रॅडिक्स एकरी 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत घ्यायचंय. रॅडिक्स 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय 3 किलो, 3 किलो तुम्हाला घ्यायचंय. 3 ते 5 किलोपर्यंत तुम्ही घेऊ शकतात. 12-6-22 ICLची जी ग्रेड आहे 12-6-22, नायट्रोजन, फॉस्फरस, कॅल्शियम ऑक्साईड आणि पोटॅश ही ग्रेड तुम्हाला 3 ते 5 किलो ती नाही मिळाली तर तुम्ही पॉवर सोल्युशन 10-40-40 हे 4 किलो वापरू शकतात. असं सेटिंग, हे सेटिंग या फळाची फुगवण, हे पानं टिकवण्यासाठी पहिला स्प्रे तुमच्या लक्षात आला. नंबर 1 टिप्समधला नेचर प्रॉफिट 400 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम. 3 ते 4 दिवसांनी पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. जर सूर्यप्रकाश मिळाला, ढगाळ हवामान नाही, पाऊस येत नाही, दवबादळ पडतंय, फक्त दवबादळ पडतंय, पानं सकाळच्या वेळेस ओले राहत आहे, त्यावेळेस तुम्हाला घ्यायचं आहे ॲमिस्टार टॉप.
200 लिटरला 200 ml आणि कवच 200 ग्रॅम. जर पाऊस सुरूच आहे, पाना ओले राहत आहे, दिवसभरात 4 वेळा पाऊस येतो, त्यावेळेस पुढची फवारणी घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी मॅग्नीज 100 ग्रॅम, मॅग्नीज 100 ग्रॅम, मेरिऑन 80 milli, touch-up 500 gram. लक्षात आलं तुमच्या? मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम. आता तुम्ही सांगाल की हा डॉक्टर फक्त टचअपच मारायला लावतो, पहिल्या स्प्रेमध्ये टचअप सांगितलं. तुम्हाला प्लॉट जगवायचे असतील, ज्यांना ज्यांना डॉक्टर किसानची थेरी चांगली वाटते त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तुमचे प्लॉट तुम्हाला जगवायचे, तुमचे पानं चांगले ठेवायचे, झालेलं सेटिंग, जे फळाचं सेटिंग आहे, या फळाचं वरपर्यंत जे सेटिंग होतंय, हे फळ आपल्या ताब्यात राहण्यासाठी हे पानं जे आता पूर्ण निरोगी दिसतंय याच्यासाठी 2 फवारण्या सांगितल्या. जर सूर्यप्रकाश मिळाला तर ॲमिस्टार टॉप 200 मिली आणि कवच 200 ग्रॅम, नाही मिळाला तर मॅग्नीज 100 ग्रॅम, मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम. त्यानंतर जसाही थोडंफार सूर्यप्रकाश मिळतो, थोडाफार सूर्यप्रकाश मिळतो, पानं ओले नाही, कीटकनाशक पण द्यायचंय, बुरशीनाशक पण द्यायचंय, तिथं ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली आणि सिमोडिस 200 मिली. ड्रीपमधून देताय तुम्ही रॅडिक्स 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत, 3 ते 5 किलोपर्यंत 12-6-22 किंवा पॉवर सोल्युशन 10-40-40 वरद फर्टिलायझरचं देताय. आता इथं तुम्हाला दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, माझ्यासोबत शेतकरी आहेत, फक्त तुमची एक प्रतिक्रिया मला जाणून घ्यायची आहे की आजूबाजूला तुमच्या गावामध्ये सातत्याने पाऊस आहे, सगळ्या महाराष्ट्रात पाऊस आहे, यावर्षी लागवडीपासून दलदल आहे, पण या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला आलेलं वेळापत्रक खरोखर खर्चिक आहे की कमी खर्चामध्ये असा प्लॉट तुमचा बनला, काय याबद्दल तुमचं मत आहे?
एकदम कमी खर्चामध्ये तिसऱ्या चौथ्या दिवशी स्प्रे. तर बाकी आपण काय करतो, कोणाचं ऐकून लगेच दुसऱ्या दिवशी आज हा रोग दिसतो त्याच्याकडं तर आपल्याकडे नको, लगेच स्प्रे घेतो, त्याच्यामुळे खर्च अजून वाढून जातो. म्हणजे प्रिव्हेंटिव्हमध्ये मारल्या गेल्यामुळं खर्च कमी येतो.
नक्कीच.
हो, नक्कीच कमी येतो.
आता मित्रांनो तुम्ही सांगाल, त्यांनी सांगितलं कोणाचं ऐकायचं, तुम्ही यूट्यूब बघताय, माझं ऐकायचं असं माझं कुठलंही बंधन नाही. ज्यांनी अनुभव घेतलाय, ज्यांना रिझल्ट येतात, त्यांनी 100% या फवारण्या पुढच्या 4 दिवसामध्ये 2 दिवसाआड या 2 फवारण्या करायच्याच. पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे नेचर प्रॉफिट 400 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम, दुसऱ्या दिवशी रॅडिक्स 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत, त्याच्यासोबत 4 किलो 10-40-40 किंवा 3 ते 5 किलो 12-6-22, जे योग्य वाटेल ते खताचं व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे. जर सूर्यप्रकाश मिळाला तर ॲमिस्टार टॉप कवच, जर सूर्यप्रकाश चांगला मिळाला तर ॲमिस्टार कवच, जिथं कीटकनाशकची गरज आहे तिथं ओरिंडिस अल्ट्रा आणि सिमोडिस. आणि जर ढगाळच राहत आहे वातावरण, पाऊस चालूच आहे तर मॅग्नीज 100 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम आणि मेरिऑन 80 मिली असा एक स्प्रे करा. जिथं फळाची साईज मिळवायची पानं पण टिकवायचे, त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि फळाची साईज मिळवण्यासाठी कोणती स्लरी द्यायची, कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाठीमागचे जे वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ आहे ते बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. सागर सर, तुमची जी संकल्पना गेल्या 15-20 दिवसापासून तुम्ही सांगितली की नंबर 1 टिप्स, बहुतांश शेतकऱ्यांचे मला देखील कॉल येतात, तुम्हाला येतात, बॅकएंडच्या टीमला आपल्याला येतात. ही जी संकल्पना आहे खूप सुंदर आहे की शेतकऱ्याला रोजच्या रोज सातत्याने बदलणाऱ्या वातावरणामध्ये वेगवेगळे व्हिडिओ आणि आपण ते घेतोय आणि आपण 100% ते रोजचा कसा देता येईल, एका दिवशी गॅप गेला तरी चालेल, पण रोज आम्ही तुम्हाला कसा व्हिडिओ कोणत्या संकल्पनेतून कोणत्या अडचणी येतात त्या संदर्भात देत राहू.
बरोबर बरोबर.
याबद्दल सागर सरांचं एका वाक्यात मत आपण सगळे जाणून घेऊ आणि व्हिडिओचा शेवट करू.
मित्रांनो, असंख्य शेतकरी बांधव आहेत की ज्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही किंवा प्रत्येकजण फी भरून मार्गदर्शन घेऊ शकत नाही, तर मोफत सगळ्यांना हे मार्गदर्शन कसं मिळवता येईल आणि प्रत्येक शेतकरी बांधवांचा फायदा कसा करता येईल या संदर्भात हा आम्ही राबवलेला एक उपक्रम. समजा हे समाजाशी आम्ही काही देणं लागतो त्या संदर्भात हा छोटासा उपक्रम आम्ही लागू केलेला आहे. तर मित्रांनो, या संधीचा आपण फायदा घेतल्याशिवाय राहू नका. सर.
नक्कीच ही संकल्पना आणि खरंच मी कालच्या व्हिडिओमध्ये, आज तुम्ही सकाळी सगळ्यांनी व्हिडिओ बघितला असेल, तो म्हणजे जी सरांची संकल्पना आहे की शेतकऱ्यांसाठी आपली सामाजिक बांधिलकी काहीतरी आहे, पैसा हा महत्त्वाचा नाही आहे. आज 2000 2500 फी घेऊन शेतकऱ्याच्या बांधापर्यंत 1 रुपया न घेता आम्ही पोहोचतो, जिथं जिथं पोहोचता येईल तिथपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न असतो की महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला सदन कसं करता येईल, त्याचा उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल आणि त्याला शेतीतून अधिक उन्नती कशी करता येईल. आज टोमॅटोचे 1000-1200 रुपये बाजारभाव आहे, म्हणून आपण येड्यासारखं करून महागडे औषधं मारून त्या ठिकाणी आपला खर्च वाढून आपले प्लॉट खराब न करता योग्य थेरी, योग्य नियोजन आणि पावसाळी वातावरणामध्ये आजचा व्हिडिओचा टिप्स नंबर 1 मध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. यामध्ये पहिल्या 2 फवारण्या जर तुम्ही या 4 दिवसात केल्या तर तुमचा प्लॉट 100% चांगला राहिल्याशिवाय राहणार नाही, याची शाश्वती देऊन आजचा व्हिडिओचा शेवट करत असताना परत एकदा तुम्हाला विनंती करतो, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो इतर शेतकऱ्यांना देखील आपलं भलं होतंय तसं भलं होण्यासाठी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.